ग. दी. माडगुळकर नाट्यगृह, पिंपरी चिंचवड येथे AD foundation Maharashtra राज्य यांच्यातर्फे आयोजित भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam जीवन गौरव व समाजरत्न पुरस्कार वितरण सोहळा 2025 अत्यंत उत्साहात पार पडला. नमस्कार, आपण बघत आहात खरं तेच. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
उपस्थित असलेले हरिभक्त परायण सन्माननीय तुकाराम बाबा महाराज, मठाधिपती संत बागडेबाबा आश्रम संघ, सन्माननीय राम मांडुरके साहेब, अतिरिक्त पोलीस आयुक्त पुणे, याचबरोबर सन्माननीय चौगले सर, अशोकराव गोरड आणि आपण सर्व सन्माननीय
या कार्यक्रमात पाटोदा बुद्रुक, तालुका जळकोट येथील ग्रामपंचायतचे लोकप्रिय व आदर्श सरपंच माननीय सुनील मारुतीराव नामवाड यांना समाजरत्न पुरस्कार 2025 देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या सामाजिक बांधिलकी, गाव विकासातील योगदान आणि लोकाभिमुख नेतृत्वामुळे त्यांची निवड करण्यात आली होती. या सोहळ्यात अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये तुकाराम बाबा महाराज, मठाधिपती संत बागडेबाबा आश्रम जत, माननीय वैशालीताई मार्तंड चव्हाण, सहाय्यक आयुक्त पुणे मनपा, श्री श्रीराम मांडुरके, अतिरिक्त पोलीस आयुक्त पुणे, श्रीमती प्राजक्ता मांजुलकर, रील स्टार, कुमारी श्वेता परदेशी, इंटरनॅशनल मॉडेल, माननीय ममता भोई, अभिनेत्री व मिस इंडिया खानदेश. पुरस्कार स्वीकारल्यानंतर सरपंच नामवाड साहेबांनी AD फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अशोक गोरड यांचे मनपूर्वक आभार मानले आणि हा सन्मान गावातील सर्व ग्रामस्थांना समर्पित केला. अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा खरं तेच.